हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला येणाऱ्या तलाठी भरतीसाठी प्रिव्हियस इयर तलाठी भरतीमध्ये इंग्लिश आणि मराठीच्या कोणकोणत्या टॉपिकचे प्रश्न आले होते ते आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, एकंदरीत पाहता सोप्या भाषेमध्ये इंग्लिश आणि मराठीचे प्रिव्हियस इयर टॉपिक्स म्हणजेच आजचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझी थोडीशी ओळख करून देतो. माझं नाव आहे Pravin Nikure. मी याआधी स्वतः तलाठी एक्झाम 2019 क्रॅक केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला गायडन्स करण्यासाठी आलेलो आहोत. ठीक आहे, आणि सोबतच आणखी एक माझ्याविषयी माहिती सांगेन, तुम्हाला माहीत आहेच, मी Talathi Bharti 2019, Talathi Bharti 2023 दोन्ही वेळेस सलग दोन्ही तलाठी भरतीमध्ये गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये पैकीच्या पैकी गुण घेतलेले आहे, 50 पैकी 50 गुण घेतले आहे सलग दोन तलाठी भरतीमध्ये. आणि यासाठीच मी स्वतः पैकीच्या पैकी गुण घेतले म्हणून मी तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता शिकवत आहोत, यामध्ये पैकीच्या पैकी गुण घेऊन देणार आहोत. ठीक आहे, math out of maths and reasoning हे माझ्या बॅचचे नाव आहे. Marathi Aspirant या ॲपवर बॅचचं नाव ही बॅच आहे. या बॅचमध्ये पण तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तामध्ये पैकीच्या पैकी गुण घेण्यासाठी काय काय करावं लागते त्या सगळ्या गोष्टी मी बॅचमध्ये टाकलेल्या आहेत. ठीक आहे, ओके. या बॅचची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. जास्त मधामध्ये वेळ देत नाही, डायरेक्ट सुरुवात करतो आजच्या व्हिडिओला. ठीक आहे, सुरुवातीला पाहू मागील वर्षी विचारलेले इंग्लिशचे टॉपिक्स. ठीक आहे, मागील वर्षी 2023ला एक्झाम झाली होती, तलाठी भरती 2023ला झाली होती प्रिव्हियस इयरला. तेव्हा 23मध्ये 2023च्या तलाठी भरतीमध्ये इंग्लिशच्या कोणकोणत्या टॉपिक्सवर प्रश्न आले होते आपण ते बघणार आहोत. ठीक आहे, चला, व्होकॅब्युलरीवर 9 क्वेश्चन होते आणि ग्रामरवर 16 क्वेश्चन्स होते. मराठीसाठी एकदम याच्या उलट झाला. ठीक आहे, मराठीमध्ये मराठी शब्दसंग्रहावर 16 प्रश्न आले होते आणि व्याकरण किंवा ग्रामरवर 9 प्रश्न आले होते. ठीक आहे, आता या प्रत्येक याचं टॉपिक वाईज वेटेज किती किती ते सांगतो, कोणकोणत्या टॉपिक्सवर प्रश्न विचारले होते, घटक निहाय प्रश्न विचारले होते ते तुम्हाला मी इथे सांगतो. व्होकॅब्युलरीवर इंग्लिशमध्ये सिनॉनिम्सला 2 क्वेश्चन विचारले होते, अँटोनिम्सला 1 क्वेश्चन विचारला होता, काही शिफ्टमध्ये अँटोनिम्सवर पण 2 क्वेश्चन्स विचारले होते. ठीक आहे, इडियम्स अँड फ्रेजेसवर 1 क्वेश्चन होता, प्रोवर्ब्सवर 2 क्वेश्चन, वन वर्ड सबस्टिट्यूशनवर 1 क्वेश्चन, मिसपेल्ड वर्ड किंवा करेक्ट स्पेलिंग इनकरेक्ट स्पेलिंग याच्यावर 2 क्वेश्चन होते. ठीक आहे, त्यानंतर ग्रामरवर कशा कशावर क्वेश्चन्स आले होते ते सांगतो. फिल इन the ब्लँक्सवर 2 question आले होते. टेन्सवर यामध्ये टेन्सवर आधारित फिल इन the blanks याच्यावर 2 क्वेश्चन होते. स्पॉट the एररवर 2 question, 4 question होते. ते 4 क्वेश्चन कसे ते सांगतो. Adverb, tense, have, has, had, hasn't. ठीक आहे, adverb, tense, have, has, had आणि हॅझंट याच्यावर 4 प्रश्न आले होते. प्रेपोजिशन्सवर 1 क्वेश्चन आला होता. आर्टिकलवर 2 क्वेश्चन आले होते. ॲक्टिव्ह अँड पॅसिव्हवर 2 क्वेश्चन, पंक्च्युएशनवर 2 क्वेश्चन आणि पंक्च्युएशनवर जे 2 क्वेश्चन होते ना त्याचे विधान, क्वेश्चन्सचे विधान हे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीचवर आधारित होते. ठीक आहे, आधारित काय, डायरेक्ट अँड स्पीचचेच होते. ठीक आहे, चला नेक्स्ट, ग्रामरमध्ये वर्बवर आणखी दोन क्वेश्चन होते. त्यामध्ये am is are was were याच्यावर फोकस होता, have हॅजवर पण फोकस होता. पार्ट्स ऑफ स्पीच याच्यावर ॲडजेक्टिव्हवर एक क्वेश्चन होता, ॲडवर्ब आणि व्हर्ब पण तुम्हाला करून जायचं आहे. आता बघा मित्रांनो, मागील वर्षी मराठीच्या कोणकोणत्या घटकावर प्रश्न आले होते, कोणकोणत्या टॉपिक्सवर प्रश्न आले होते ते बघू. मागील वर्षी विचारलेले मराठीचे टॉपिक: शब्दसंग्रहावर 16 क्वेश्चन्स, व्याकरणावर 9 क्वेश्चन्स. त्यामध्ये शब्दसंग्रह याच्यावर क्वेश्चन जे आले होते ते कसे कसे आले होते, कोणकोणत्या घटकांवर क्वेश्चन आले होते ते बघू. समानार्थी शब्द याच्यावर 5 क्वेश्चन, विरुद्धार्थी शब्द 3 क्वेश्चन, काही ठिकाणी समानार्थी शब्दावर 4, समानार्थी आणि विरुद्धार्थीवर 4-4 क्वेश्चन्स आलेले होते. ठीक आहे, शब्द म्हण वाक्यात प्रयोग करा याचे 7 क्वेश्चन. बघा, शब्द आणि शब्दसंग्रह किंवा शब्द, एका शब्दाबद्दल अनेक शब्द वगैरे असे किंवा शब्दाचा अर्थ त्यावर आधारित वाक्यात प्रयोग करा असे प्रश्न आले होते. ठीक आहे, वाक्यात उपयोग करा, वाक्यात प्रयोग करा असे क्वेश्चन्स आले होते. एका शब्दाबद्दल अनेक शब्द याच्यावर एक प्रश्न आला होता. त्यानंतर व्याकरणावर कोणकोणत्या घटकावर प्रश्न आले ते बघू. प्रयोग याच्यावर क्वेश्चन आले होते, 2 प्रश्न आले होते आणि हे कोण कशावर आले होते, कर्मणी प्रयोग आणि पुराण कर्मणी प्रयोग याच्यावर क्वेश्चन आले होते. समासवर 2 प्रश्न आले होते. वाक्य रूपांतरण, त्यामध्ये प्रश्नार्थक वाक्य, होकारार्थक वाक्य याच्यावर 2 क्वेश्चन्स आले होते. वाक्य संश्लेषण, केवळ वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य याच्यावर एक प्रश्न आला होता. कथा कादंबरी लेखक कवी याच्यावर 3 प्रश्न आले होते. कथा कादंबरी लेखक कवी याच्यावर 3 प्रश्न आले होते. ओके, तर मित्रांनो आज आपण मराठी आणि इंग्लिशचे प्रिव्हियस इयरमध्ये कोणकोणत्या टॉपिक्स, मराठी आणि इंग्लिशच्या प्रिव्हियस इयरमध्ये कोणकोणत्या टॉपिक्सवर प्रश्न आले होते ते सगळे टॉपिक्स इथे कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, आजचा व्हिडिओ शॉर्ट ठेवला, एकदम जास्त लंबा व्हिडिओ किंवा मोठा व्हिडिओ मी ठेवलेला नाही. ठीक आहे, पुन्हा सांगतो, ज्यांना कुणाला माझ्याकडून गणित आणि बुद्धिमत्ता शिकायची असेल त्यांनी निश्चितच माझी बॅच जॉईन करू शकता, माझ्याकडून क्लास करू शकता. क्लासची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पण पिन केलेली आहे. ठीक आहे, आणि हां, निश्चितच मित्रांनो, मी स्वतः पैकीच्या पैकी गुण घेतले आहेत, त्यामुळे पैकीच्या पैकी गुण घेण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला करावं लागते ते सर्व सर्व गोष्टी मी माझ्या बॅचमध्ये ॲड केलेल्या आहे. ओके, आशा करतो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक छोटंसं लाईक करा आणि कृपया व्हिडिओला शेअर करत चला. ठीक आहे, thank you.